नवापूर बीएड महाविद्यालयात द्वितीय वर्ष बी एडच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय येथील सांस्कृतिक विभाग तसेच प्रथम वर्ष बी एड आणि सर्व विद्यार्थी आयोजित द्वितीय वर्ष बी एड महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्रमुख अतिथी ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर मंदाताई मोरे, डॉक्टर नितीन कुमार माडी, डॉक्टर किशोर सोनवणे, प्राध्यापक फिलिप गावित, दीपक पवार, पायल उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचा तसेच प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांचा सप्रेम भेट म्हणून एक पेन तसेच गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश पाडवी, प्रास्ताविक विपुल सोनवणे तर आभार अल्पेश गावित यांनी मानले. भविष्यात वाटचाल करण्यासाठी आपल्या उद्दिष्टाकडे आणि ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा आणि यशस्वी व्हा, असा संदेश प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी दिला. खडतर प्रवासातून चांगले घडते, म्हणून भविष्यात न थकता वाटचाल करा, असा संदेश डॉक्टर किशोर सोनवणे यांनी दिला. तर राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी आपण सारे गाऊया या गीताने प्रेक्षकांचे लक्ष वेधले. कार्यक्रमात नीरज गांगुर्डे, राजेश गावित, राज मराठे, पियुष यादव, रोहन गावित, दीपक पवार, अविनाश गावित, रोशनी वसावे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचा समारोप स्नेहभोजनाने करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ऋषिकेश वसावे, निशिकांत गावित, आकाश वळवी, सुरजित वसावे, आशिष वसावे, रोहित गावित, सौरव कुमार वसावे, आरती गावित, संजना गावित, नंदिनी ठाकरे, तनिषा वळवी, आकांक्षा वळवी, नितीक्षा गावित, तन्वी पाटील तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.